वार्डामध्ये ज्या समस्या उत्पन्न होतात, उदाहरणार्थ नाल्या, पाईपलाईन, नळ, लाईटिंगची व्यवस्था, अशा अनेकशा प्रश्न उपस्थित होतात. त्यावेळेला मी प्रशासनाच्या इकडे तोंडी किंवा लेखी तक्रार देऊन त्या कशा प्रकारे आपल्या समस्या दूर होतील त्याच्याकडे मी विशेष लक्ष देत राहतो, देत राहिला आणि देत राहणार. त्याचप्रमाणे गोरगरिबाचं जर कोणाचं लग्न सोहळा, मयत अशा अनेक प्रश्नाचे जे कामं असले त्याच्यामध्ये सुद्धा मी सहभाग घेत राहतो. त्याचप्रमाणे पूरपीडित जेव्हा आपल्या वसाहतच्या इकडे पाणी घरोघरी पोचलं त्यावेळेला आमचे प्रेरणास्थान लालाजी यांनी गोरगरिबांना मदत देण्यासाठी अनाज वगैरे जे वसाहतमध्ये घेऊन आलं, मी सुद्धा त्यांच्यासोबत हातभार लावून त्यांच्यासोबत वसाहतमध्ये फिरून जे खरोखरच पीडित आहेत, जे खरोखरच ज्यांना जरूरत आहे त्यांच्यापर्यंत अनाज पोचवलं. माझं हेच कार्य आहे की जिथली माझ्या ज्यांना जनतेची सेवा होणार तशी मी सेवा करत राहणार आणि करणार. अशाच प्रकारे मी सामाजिक कार्यसुद्धा करत आलो. त्यापैकी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवजयंती मी मोठ्या माझ्या व्यायामशाळेमध्ये व्यायामशाळेच्या मुलासमोर चांगल्या प्रकारे त्यांचे जयंतीसुद्धा चांगल्या प्रकारे साजरी करत आहो आणि करत राहणार. तशाच प्रकारे आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचंसुद्धा नाव आमच्या स्मरणात आहे. त्यांचीसुद्धा वेळोवेळी जेवढी जिथल्या जयंत्या केल्या तेवढ्या कमी पडतात. त्यांचंसुद्धा आज आमच्या मनामध्ये प्रेरणास्थान असल्यामुळे त्यांच्यासुद्धा जयंती आम्ही करत राहतो. या अगोदर वसाहतमध्ये सुद्धा त्यांची जयंती आम्ही घडवून आणलेली आहे. व्यायामशाळेच्यामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासुद्धा जयंत्या केलेल्या आहे. असे सामाजिक कार्य पुष्कळ, जसे दरवेळेस सामाजिक कार्य जेवढे असतील तेवढ्या कामामध्ये माझा हरिहरी हिरारीनं सहभाग राहते. फक्त माझ्या आईबाबांना, माझ्या वडिलांना, वडीलधाऱ्या माणसांना माझी एकच ही विनंती आहे की जशा प्रकारे मी काम करतो तशा प्रकारे माझ्या सून आणि माझा मुलगा त्या कामामध्ये हिरारीनं सहकार्य करत आहेत. तसेच माझ्या आई बहिणींना, माझ्या बंधूंना ही विनंती आहे की त्यांना म्हणजे माझ्या मुलाला आणि सुनीला आपला आशीर्वाद, आपला जर सहकार्य असलं त्याबद्दल अजून आमचं कार्य हे जिवंत राहणार आहे, अशी अपेक्षा मी सर्व माझ्या प्रभागामधील जनतांना हात जोडून विनंती करतो. कृपया आपण माझ्या मुलांना आणि माझ्या सुनींना विशेष आपण सहकार्य कराल ही विनंती.